Hello everyone, तुमच्या सर्वांचं इन्फिनिटी अकॅडमी चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. ठीक आहे, आज आपण टॉपिक घेऊन आलो आहोत की गणित बुद्धिमत्तेचे फक्त एवढेच टॉपिक करून जा. ठीक आहे, बघा महाराष्ट्र पोलीस भरतीचा तुम्ही जर स्टडी करत आहात, ठीक आहे, आणि गणित बुद्धिमत्ता तुम्हाला खूप हार्ड जात असेल, म्हणजे सगळ्यांनाच हार्ड जातं ते गणित तर सगळ्यांना मोस्टली सगळ्यांना तर कठीणच जातं, बुद्धिमत्ता ठीक जातं म्हणजे नॉर्मल, पण गणित खूप, अ, सर्वांना हार्ड जातं. ठीक आहे, तर मग गणिताचे कसे किती टॉपिक, भरपूर टॉपिक आहेत आणि एवढे सगळे जर टॉपिक केले तुम्ही तर खूप टॉपिक आहेत बघायला गेलं तर. ठीक आहे, तर तुम्हाला मी जास्त नाही, अगदी, अ, जे काही इम्पॉर्टंट टॉपिक आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे, तेवढेच फक्त तुम्ही टॉपिक करायचं आहे. ठीक आहे, तर मग आपण बघूयात बेसिक. ठीक आहे, बेसिक पहिला अंकगणित. ठीक आहे, गणिताचा आपण बघूया कुठले कुठले टॉपिक इम्पॉर्टंट आहेत. बघा, पहिला टॉपिक आहे संख्या, तो फार इम्पॉर्टंट आहे, त्यावर तुम्हाला क्वेश्चन्स विचारलाच जातो. ठीक आहे, संख्या. त्यानंतर आपलं गुणाकार भागाकार बेसिक आहे बरं काय, हे बेसिक सांगते मी. ठीक आहे, गुणाकार भागाकार. त्यानंतर व्यावहारिक अपूर्णांक, व्यवहारिक अपूर्णांक. ठीक आहे, त्यानंतर लसावी मसावी. ठीक आहे, हे काय आहे, हे बेसिक आहे आणि हे तुम्हाला करायचंच आहे. ठीक आहे, त्यानंतर आता बघा सगळ्यात इम्पॉर्टंट काय काय, पहिलं सरासरी. ठीक आहे, सरासरी करायचंय, गुणोत्तर प्रमाण, त्यानंतर काम काळ वेग, नळ टाकीवर आधारित प्रश्न, रोमन अंक, चलन. ठीक आहे, त्यानंतर आहे नफा तोटा, शेकडेवारी, भागीदारी प्रमाण आणि वयवारी.
ठीक आहे, मॅथ्सचे तुम्हाला फक्त एवढेच टॉपिक करायचे. ठीक आहे, आणि हे जे टॉपिक तुम्ही करणार आहात हे एकदम परफेक्ट तुम्हाला टॉपिक करायचे. ठीक आहे, बघूयात आपण मॅथ्सचे काय टॉपिक पाहिले. पहिलं काय, आधी हे तर बेसिक आहे तुम्हाला, संख्यावर तर क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जातात. गुणाकार भागाकार हे बेसिक आहे, व्यवहारिक अपूर्णांक आणि लसावी मसावी. ठीक आहे, आता बघा पहिलं सरासरी मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे. गुणोत्तर प्रमाण करायचंच आहे, काम काळ वेग करायचंय, नळ टाकी करायचंय, रोमन अंक चलन. ठीक आहे, आता बघा सरासरीचे बघा मी एक सांगून देते फक्त, सरासरीचे पाच प्रकार करा, सरासरीचे पाच प्रकार करा. त्यानंतरला गुणोत्तर प्रमाण, गुणोत्तर प्रमाणचे फक्त चार प्रम-, पाच, चार प्रकार करा. ठीक आहे, चार प्रकार. त्यानंतर काम काळ वेग पूर्ण करा, नळ टाकी पण पूर्ण करा. ठीक आहे, अ, त्यानंतर शेकडेवारीचे पण चार प्रकार करा आणि वयवारीचे तीन प्रकार करा. ठीक आहे, बाकी सगळं करून टाका. ठीक आहे, प्रकार पण तुम्हाला सांगून दिले आहेत कोणते कोणते करायचे, हे एवढे टॉपिक तुम्हाला मॅथ्सला करायचंच आहे. ठीक आहे, आणि जर तुम्ही बुद्धिमत्ता बघत असाल, रिझनिंग, रिझनिंग जर तुम्ही बघत असणार, ठीक आहे, तर रिझनिंगचं मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे, सिटिंग अरेंजमेंट म्हणजे बैठक व्यवस्था. बैठक व्यवस्था म्हणजेच काय आपलं सिटिंग अरेंजमेंट म्हणतो आपण. ठीक आहे, त्यानंतर डायरेक्शन, ठीक आहे, म्हणजे काय दिशा ज्ञान. ठीक आहे, दिशा ज्ञान, दिशा ज्ञान नंतर बघा क्रमवार मांडणी म्हणजे काय आपण त्याला म्हणतो सिक्वेन्शियल अरेंजमेंट. बैठक व्यवस्था क्रमवार मांडणी जवळजवळ सेमच आहे. ठीक आहे, बैठक बघा, बैठक व्यवस्था आणि क्रमवार मांडणी त्याला आपण म्हणतो सिक्वेन्शियल अरेंजमेंट. ठीक आहे, हे दोन्ही जवळजवळ काय आहे थोडंफार सेम आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर दिशाज्ञान, त्यानंतर वॉच म्हणजे काय आपलं घड्याळ आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे दिनदर्शिका, डाईस आहे आपला ठोकळा. ठीक आहे, ठोकळा. त्यानंतर आपलं अंकमालिका वर्णमालिका ते तर येतच प्रश्न. ठीक आहे, अंक वर्णमालिका सहसंबंध विसंगत. ठीक आहे, ह्या गोष्टी तुम्हाला एक्झामला विचारलेच जातात. बरोबर, हे जे टॉपिक आहेत हे तुम्हाला एकदम म्हणजे एकदम तुम्हाला काय इम्पॉर्टंटच आहेत, हे तुम्हाला एक्झामला करूनच जायचे आहे. ठीक आहे, बैठक व्यवस्था, दिशा ज्ञान, क्रमवार मांडणी, घड्याळ, दिनदर्शिका. त्यानंतर आकृत्यांवर आधारित प्रश्न असतात.
आकृत्यांवर आधारित. त्यानंतर पझल्स असतात. ठीक आहे, त्यानंतर पझल्स असतात. हे सगळे क्वेश्चन. मग आकृत्यांवर तुम्हाला किती त्रिकोण आहेत, चौकोन मोजणे, चौरस मोजणे, ठीक आहे, कोन मोजणे, अशा आकृत्या असतात. किंवा आरशाची प्रतिमा, पाण्याच्या प्रतिमा, ठीक आहे, आरशातील पाण्यातील प्रतिमा, ठीक आहे, ह्या प्रतिमा सुद्धा आहेत. ठीक आहे, आणि हे जे आहेत हे एकदम मेन तुम्हाला करायचेच आहे. ठीक आहे, एकदम इम्पॉर्टंट आहेत, या गोष्टी तुम्हाला करायच्याच आहेत. आणि जसं तुम्ही म्हणता बघा बुद्धिमत्ता, बुद्धिमत्तेचं आणि गणिताचं तुम्ही तर टेन्शन घेऊच नका काही पण, कारण बुद्धिमत्ता गणित तुम्हाला अगदी बेसिक पासून ते अगदी ऍडव्हान्स पर्यंत तुम्हाला मी सांगून देणार. ठीक आहे, म्हणजे अगदी शॉर्ट ट्रिक असू दे किंवा कोणत्याही गोष्टी असू दे, त्या सगळ्या तुम्हाला मी बेसिक पासून सांगणार आहे. अगदी तुम्हाला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत समजावून सांगेन. ठीक आहे, अगदी इझी लँग्वेजमध्ये, ठीक आहे, तुम्हाला समजावून देईन. बुद्धिमत्ता गणिताचं टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, ते तुमचं क्लिअर करून देईन मी. ठीक आहे, पण गणित बुद्धिमत्ताचे हे काय आहेत, इम्पॉर्टंट टॉपिक आहेत आणि हे टॉपिक तुम्हाला करायचेच आहेत. ठीक आहे, क्लिअर आहे सर्वांना. आणि हेच टॉपिक तुम्हाला करायचं आहे आणि ह्याच टॉपिकवर तुम्हाला जास्त क्वेश्चन्स विचारतील. ठीक आहे, गणित बुद्धिमत्तावर हेच टॉपिक सगळे तुम्हाला विचारले जाणार आहेत. तर हेच टॉपिक तुम्हाला अगदी क्लिअर करायचे आहेत. पुन्हा काहीही डाऊट, कुठलीच शंका तुम्हाला मध्ये ठेवायची नाहीये मनात, जे काही असेल ते तुम्हाला डाऊट विचारायचं आहे आणि क्लिअर करायचं आहे. ठीक आहे, चला असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या इन्फिनिटी अकॅडमीला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायचं आहे. Thank you.